तेरा जुलैची डेडलाईन पाळा, परभणीमधून जरांगेंचा सरकारला इशारा. गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांसाठी बलिदान देण्यास तयार, जरांगेंचा निर्धार. संभाजीनगरच्या निपाणी गावात उद्धव ठाकरेंचा शेतकऱ्यांशी संवाद. गेटच्या आत राहणारे आता शेताच्या बांधावर यायला लागलेत, मुख्यमंत्र्यांचा ठाकरेंना टोला. नाशिकमध्ये अजित पवार गटाला धक्का, शंभर पदाधिकारी शरद पवार गटात. बारामतीच्या गोविंद बागेत शरद पवारांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. वरळी हिट अँड रन प्रकरणी आरोपी मिहीर शहानं मद्यप्राशन केल्याची माहिती समोर, अठरा हजाराचं बिल एनडीटीव्ही मराठीच्या हाती. वीज अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ, देवेंद्र फडणवीसांची माहिती. मूळ वेतनात एकोणीस टक्के तर भत्त्यांमध्ये पंचवीस टक्क्यांची वाढ. बारामतीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं तुकोबा रायांच्या पालखीचं सारथ्य. पालखी सोहळ्यात खासदार सुनेत्रा पवारही सहभागी. तुकोबांच्या पालखी सोहळ्यातील पहिलं मेंढ्याचं रिंगण बारामतीत संपन्न. काटेवाडीत रंगला दिमाखदार सोहळा. पुढील वर्षी पाकिस्तानमध्ये होणाऱ्या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारताचं नेतृत्व रोहित शर्माकडे कायम, बीसीसीआय सचिव जय शहांची माहिती.